जय महाराष्ट्र, मी एस के चांद. आपण पाहताय T V nine Maza live news. बघूया उमरखेड तालुक्यातील काही ताज्या घडामोडी. उमरखेड तालुक्यात सकाळपासून मुसळधार पाऊस पडत असून तालुक्यातील सर्व नदी नाले ओसंडून वाहत आहेत. त्यातच ढाणकी ते तालुक्यातील बंदी भागाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील आटरीच्या नाल्यावर पूर आला असून बंदी भागाचा संपर्क तुटला आहे. पुलावरून चार ते पाच फूटवरून पाणी वाहत आहे. त्यामुळे सकाळी गाडीबोरी मार्गे जाणारी उमरखेड किनवट बस ढाणकीमध्येच अडकून बसल्यामुळे दळणवळणाचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. सदर पुलाची उंची कमी असल्यामुळे अनेकदा जास्त पाऊस पडल्यामुळे बंदी भागाचा संपर्क तुटतो. पुढील तीन तासात जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजेच्या कडकडाटसह वादळे आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसासह ताशी तीस चाळीस किमी वेगाने वारे वाहण्याची शक्यता असल्याचे नागरिकांनी सतर्क राहण्याचे निर्देश मंत्रालय यांनी दिले आहे. Bureau report, T V nine Maza न्यूजसाठी मिलिंद चिकाटे, उमरखेड.
आता कुठे चालले तुम्ही? कुठून आले?
आता उमरखेड. उमरखेड.
उमरखेडहून आले. आता तुम्ही कुठं चालले सर?
हां, गाडी बोरी किनवट.
गाडी बोरी किनवट आहे का?
हां.
आता न जाण्याचं कारण काय सर?
पुलावर पाणी आहे साहेब.
किती पाणी? तुमची गाडी जाऊ जाऊ शकते का एस टी?
नाही जाऊ शकत नाही. सात ते आठ फूट पाणी आहे.
हो.